आणि किती दिवसात किती वेट लॉस केला आणि यापूर्वी काय प्रयत्न केले का वजन कमी करण्यासाठी?
सर, मी बाळासाहेब बाबाराव पैके, मी चाटूर येथून आहे. रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये जॉ वर्कआउट म्हणजे जॉईन आहे आणि माझं एकशे पाच किलो वजन होतं आणि मी रोज सकाळी सहा किलोमीटर चालायचो आणि लिंबू पाणी, जिरा पाणी प्यायचं, पण कुठल्याही प्रकारचं दोन किलोच्या वर माझं वजन आतापर्यंत कमी झालं नव्हतं. ज्यावेळेस मी फॅमिली जॉईन केली त्यावेळेस माझं आता सध्या माझं पंचवीस किलो वजन कमी झालेलं आहे आणि मी ह्या फॅमिलीमध्ये आज हेल्दी आहे. आणि आणि
सर, किती महिन्यात पंचवीस किलो वजन कमी?
सर, मला कमीत कमी साडेचार महिने लागले. मी
स्व
चार मॅरेथॉन, वेट लॉस मॅरेथॉन केल्या, त्याच्यामुळं प्रत्येक मॅरेथॉनमध्ये सहा किलो वजनाचा मला फायदा मिळाला आहे.
सर, तुम्ही एस एन एस प्लॅन केला का दोन टाइम्स एक वगैरे काही?
मी फॉर्म्युला टूचा यूज केलेला आहे sir.
Thank you so much sir. सरांनी एक्स्ट्रा न्यूट्रिशन पण घेतलंय त्यांच्या कोचच्या मदतीनं फॉर्म्युला टू मध्ये. येस, कॉंग्रॅच्युलेशन सर, अभिनंदन.
कोच समीर मलगे सर यांचं मार्गदर्शन खूप मोलाचं मिळाल्यामुळे मी आज आनंदी आणि healthy.
Yes yes thank you so much sir. सरांच्या कोचसाठी क्लॅपिंग करूया. येस, आपले सगळ्यांचे कोच भेट आहे. Yes sir, please.
Balaji Prabhu Sarole माझं नाव आहे सर. अं, माझं त्र्याण्णव किलो वजन होतं तर
आता किती?
आता अडुसष्ट किलो आहे सर.
वा वा, क्लॅपिंग करायचं. येस, त्र्याण्णव आणि अडुसष्ट, किती किलो वजन कमी केलं?
अं, पंचवीस किलो केलं sir.
Thank you so much sir. त्यासोबत तुमचे हेल्थ इश्यू कमी झाले का?
माझं नाव बालाजी होतं सर. मला लोक गणपतीच म्हणत होते सर. पहिला मुद्दा मला विष्णू सर कदम सर मला अर्धापूरमध्ये भेटले. मी रिक्षा चालक आहो सर. माझ्या वडिलांना नाव ठेवलं ते विसरूनच गेले, गणपतीच म्हणायचे. विष्णू सर कदम भेटले अर्धापूरला, त्यावेळी त्याने मला या याची माहिती दिली हर्बलची. तेव्हापासून माझा या चार महिन्यामध्ये सर पंचवीस किलो वजन
आता परत बालाजी म्हणतायत ना?
आता बालाजीच म्हणताय.
Thank you so much. सरांनी त्यांचं नामकरण पुन्हा एकदा करून दिलं. Thank you so much sir, congratulation. Yes sir.
Good morning सर्वांना. माझं नाव प्रमोद बाळासाहेब संघई. मी कातनेश्वर, डिस्ट्रिक्ट परभणी येथून आहे. मी ॲज अ बँकर आहे, युनियन बँक ऑफ इंडियामध्ये सर्व्हिसला आहे. या वाढलेल्या वजनामुळं मी आपल्या फॅमिलीमध्ये जॉईन झालेलो आहे. माझं वेट एकशे चार के जी होतं, म्हणजे एवढं गणपती बाप्पा होता मी. खूप म्हणजे इतके चॅलेंज होते, हेल्थ चॅलेंज, की खूप वेळेस चिडचिड व्हायची, कस्टमरसोबत भांडणं व्हायचे आणि पायाला मुंग्या येत होत्या. तर असेच माझे वेलनेस कोच, माझे भाऊजी सहज घरी आलते आणि त्यांनी सांगितलं की असं असं एक्सरसाइज आहे. कारण मी खूप एक्सरसाइज केली, इव्हन जिमला गेलतो, रनिंगला जायचो. खूप कम्युनिटीमध्ये जाय जाण्यापेक्षा मी एकटा रनिंग करायचो, कारण की टाइमपास होत नव्हता म्हणून. परंतु मला काही कुठेही फरक पडला नव्हता. परंतु इथं मी जॉईन झालो, सहा महिन्यामध्ये माझा बावीस किलो वेट लॉस केला, एकशे चार वरून ब्याऐंशी के जीला आलेला आहे. आणि आता प्रत्येक कस्टमर म्हणते की साहेब इथले कुठे गेलेत म्हणून मलाच म्हणतात. म्हणजे अशी ही जी गोष्ट आहे ती इथंच होती. आणि सुरुवातीला आपण म्हणतो की आपली लाईफ पार्टनर साथ देत नाही, ते त्या तीच गोष्ट माझ्यासोबत बी झालेली आहे. माझ्या मिसेसचं वेट दहा के जी वेट गेन झालेला आहे. ती सुद्धा सुरुवातीला वेट गेन करण्यासाठी इव्हन एक्सरसाइज करण्यासुद्धा सुद्धा तयार नव्हती, कारण की मी तिला मी जो व्हिडिओ जे सरांनी सांगितले झूम कॉल, तर झूम कॉलवर मी व्हिडिओ ऑन ठेवला होता. ती म्हणत होती तुम्ही तुमचं करा नका करू, तुम्ही तुमचं पाहून घ्या, मला गरज नाही. परंतु एक काही कालावधीनंतर तिने सुद्धा सुरुवात सुरुवात केली आणि तिने सुद्धा वेट गेन केलेलं आहे. इव्हन आमच्या फॅमिलीमध्ये सर्व न्यूट्रिशन घेतात. वडिलांचा जे नीचा गुडघ्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. इव्हन डॉक्टरांनी डोळ्याचं ऑपरेशन सांगितलं होतं, मोतीबिंदू, ते ऑक्युलर डिफेन्स घेऊन त्यांचं पूर्ण सॉल्व्ह झालेलं आहे. ज्या डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं होतं त्या डॉक्टरांनी सांगितलं की तुर्तास संघई सर तुम्हाला ऑपरेशन करण्याची गरज नाही. म्हणजे ह्या फक्त आणि फक्त ह्या हर्बल लाईफ न्यूट्रिशनमुळे झालेलं आहे. प्रत्येक जण म्हणतो की खूप महाग आहे, परंतु जर आपण हॉस्पिटलचं बिल जर पाहिलं तर त्या प्रमाणामध्ये तर काहीही महाग नाही. धन्यवाद.
Yes yes thank you so much sir. Sir तुम्ही ते एक्स्ट्रा काम जे करत होता, भांडणाचा पार्ट होता, तो कमी झाला का?
Yes sir, yes yes. कारण इव्हन आत्ताच्या कंडिशनला जर पाहिलं तर आपली लाडकी बहीण स्कीम चालू आहे. इव्हन प्रत्येक जण म्हणते सर तुम्ही इतके सकाळी दहाला ज्या कस्टमरला बोलतात त्याच स्पीडनं त्याच एनर्जीनं तुम्ही संध्याकाळी सहाला सुद्धा बोलतात, म्हणजे कस काय एनर्जी एवढी? कारण मॅनेजर सर सुद्धा म्हणतात का एवढं एक्सरसाइज मध्ये आहे, तर सरांना सुद्धा म्हणतो सर तुम्ही या, मजा नंतर आहे.
Yes yes thank you so much sir, congratulation sir, thank you so much. तुम्ही ॲज अ कस्टमरला खूप छान असं त्या ठिकाणी सर्व्हिस देताय. Thank you so much sir. नक्कीच सर, माइंडसेट खरंच बदलतोय. Yes
माझं वेट पाहूनच आमचे दोन कस्टमर इथं आलेले आहेत sir.
yes yes sir, thank you so much sir. अभिनंदन सर तुमचं. Yes ma'am, please.
मेरा नाम पाकीजा फहमी है, मैं नांदेड़ से हूँ. मैंने इस फैमिली जो एक साल से ज्वाइन की है. मेरा छब्बीस के जी वेट लॉस हुआ. मेरे सर रविंद्र वेताल और मेरे wellness coach Supriya ma'am, great great wellness coach है. इसने इन्होंने मुझे बहुत अच्छे से गाइडेंस और बहुत अच्छे से गाइडेंस करके मेरा वेट लॉस, फैट लॉस सब मेरे से चीज़ें करा लिया और अपना न्यूट्रिशन वर्ल्ड नंबर वन नहीं, मैं तो कहूँगी सबसे वही है नहीं जिस न्यूट्रिशन की कमाल है कि हर कोई उसे लेकर अपना हेल्दी और हैप्पी लाइफ जी सकता है. इसीलिए उसके लिए तो मैं ज़ोरदार क्लैपिंग करूँगी.
Yes yes thank you so much ma'am and congratulation all of you. Please please sit down.